ते सेंटरिंगचं काम कोण आले तुमच्या पैकी?
सेंटरिंगचं काम हे काम मी नाही करणार गाड्या, प्रदीपचं नाव देतो सांगून.
हे हे काय या प्रदीपला लय भारी ते काम, याला जा घेऊन.
ए मला काय लगो तू राहिला.
बरोबर दीप, माझ्यासोबत चल तू सेंटरिंग कामाला. राज, एवढी सिमेंटची गाडी खाली करून घेतो.
मी चाललो साहेबा बरोबर, तू उचल गोण्या.
हे भिंत फोडाचा अनुभव कोणाला आहे रे?
आयला सोपं काम आहे राव, हे काम मीच करतो, नाही तर मला काहीतरी जड उचला लावीन.
अं, साहेब मला येते भिंत तोडता, तुम्ही म्हणलं तर सारी बिल्डिंगच तोडून टाकीतो.
बरोबर तू भिंत फोड. परदीप, तू माझ्यासोबत चल, ते स्टीलवाले आलेले आहे, त्यांच्यावर नजर ठेवायला.
तुझा भिंत पाडायला मी जातो आता इकडे. ए फरशी फुटान, तू फुटली तर तुला भरून द्यावा लागला बरं का माझ्याची फरशी तिला.
तुमच्या पैकी मोकळा कोण आहे रे?
आयला काही बोललं तर माया चांगलं येतंय भाऊ, काहीच बोलायला नको आता.
ए तुला काय बोलायचंय का?
नाही हो, मला काय नाही बोलायचं तुला बोलायचं तर बोल.
हो मी साहेब मोकळा.
बरं तू नाही का पूर्ण घरावर पाणी मारून घे. बरं राज तू एक काम कर, मुरुम सगळा डंपर मध्ये भर आणि दुसऱ्या साईटवर खाली करून ये.
ये-
ए माझ्या ए ए, ए राजा उद्या भर
गेलं, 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 लय.
ए राजा.
गेलं ना.